श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, थंबनेलवरून तुम्हाला समजलेच असेल की व्हिडिओ कशा संदर्भात आहे. वास्तुशास्त्रानुसार अशा काही वनस्पती आहेत की त्या आपण आपल्या घरामध्ये, आपल्या बागेमध्ये, आपल्या अंगणात लावल्यानंतर त्याचे काय फायदे किंवा काय तोटे आपल्याला होतात. अशा बऱ्याच वनस्पती आहेत. ह्याच वनस्पतींपैकी कोरफड या वनस्पतीबद्दल आपण हा व्हिडिओ तयार केला आहे. हा व्हिडिओ तुमच्या पण उपयोगाचा आहे, तुम्हाला पण माहिती मिळणं महत्त्वाचे आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. मित्रांनो, सर्व गुणसंपन्न मानली गेलेली कोरफड ही केसांसाठी तर उत्तम असतेच, पण त्वचेसाठी सुद्धा गुणकारी असते आणि काही इतर औषधे औषधांमध्ये कोरफडीचा उपयोग केलेला असतो. म्हणूनच सगळ्या घरांमध्ये ही कोरफड लावली जाते. गॅलरीच्या कुंडीमध्ये किंवा अंगणामध्ये कोरफड लावण्याची पद्धत आहे. आता सगळीकडेच ही कोरफड लावली जाते. वास्तुशास्त्रानुसार चांगलं असणं असतं की नाही, वास्तुशास्त्रानुसार काही तोटे तर नसतात ना, फायदे असतात का, मग कोणते फायदे असतात, चला तर हे सविस्तर जाणून घेऊ. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर आता सुरुवात करूया. वास्तुशास्त्रात कोरफडीबद्दल काही सांगितलं जातं ते जाणून घेऊया. वास्तुशास्त्रात प्रत्येक गोष्टीत विशेष ऊर्जा असते असं सांगितलं जातं. वास्तूनुसार केवळ घरात ठेवलेल्या वस्तूच नाही तर झाडं, वनस्पतींमध्ये सुद्धा एक प्रकारची ऊर्जा असते. कधी ती ऊर्जा सकारात्मक असते, कधी ती ऊर्जा नकारात्मक असते. कोरफड फक्त आरोग्यासाठीच फायदेशीर आहे असं नाही, तर वास्तूमध्ये सुद्धा त्याचे विशेष लाभ आहेत. कोरफड एक सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारी वनस्पती आहे. तसं तर काटेरी वनस्पती कुठल्याही घरात ठेवू नये असं वास्तुशास्त्रात सांगितलं जातं. त्याला अपवाद मात्र कोरफड आहे, कारण कोरफड ही तुमच्या प्रगतीमध्ये येणाऱ्या अडथळेसुद्धा दूर करते. मित्रांनो, जाणून घेऊया कोरफडीशी संबंधित काही वास्तू टिप्स. तुम्ही त्या फॉलो केल्या तर तुमच्या घरातल्या अडचणी नक्की दूर होणार, तुमच्या प्रगतीमध्ये येणाऱ्या अडचणीसुद्धा नक्की दूर होणार. घरामध्ये कोरफड लावणं वास्तूनुसार खूप शुभ मानलं जातं. हे रोप घरात लावल्याने सौभाग्य वाढतं. घरात जर खूप नकारात्मक असेल कोरफड अवश्य लावावी. कोरफडीमध्ये नकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याची खूप मोठी शक्ती असते. म्हणून तर घरात कोणाला नजर लागली असेल असं वाटलं तर त्या व्यक्तीवरून सात वेळा कोरफड फिरून ती कचऱ्यात टाकली जाते आणि याने नजर दोष जातो असं म्हणतात.
आणि हे सगळं करत असताना कुठल्याही प्रकारच्या वेगळ्या मंत्राची सुद्धा आवश्यकता नसते. त्यामुळे तर हा उपाय अगदी कोणीही करू शकतात. बरं, या कोरफडीच्या रोपाला जास्त पाणी देण्याचीही गरज नसते. त्यामुळे हे झाड अगदी थोड्याशा पाण्यात आणि हवेवर जगू शकतं. कोरफडीचे लहान रोपसुद्धा तुम्ही तुमच्या घराच्या दाराच्या चौकटीच्या वरच्या भागाला बांधलं तर घरात अशुभ शक्ती प्रवेश करत नाही, कुठली नकारात्मकता घरात येत नाही. त्याचबरोबर जर घरात काही वास्तुदोष असेल तर तोही निघून जातो. कोरफड लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा उपयोगी कशी? घरामध्ये कोरफडीची लागवड केल्याने प्रेम, प्रगती, पैसा, पदोन्नती आणि प्रतिष्ठा सुद्धा वाढते. पण हे सगळं कसं? ते वास्तुशास्त्रानुसार प्रगतीसाठी पश्चिम दिशेला कोरफड लावणं उत्तम मानलं जातं. याशिवाय घराच्या आग्नेय कोपऱ्यातही कोरफड तुम्ही लावू शकता. त्यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल. घरातील सकारात्मक ऊर्जा वाढली की घर प्रसन्न तर होतच, घरातल्या घरातल्यांची मनं प्रसन्न होतात आणि प्रसन्न मनामध्ये, प्रसन्न घरामध्ये माता लक्ष्मीचा वास हा नक्कीच असतो. त्याचबरोबर घरातलं वातावरण सुंदर आणि सकारात्मक बनतं, तर आपले आयुष्यही सुंदर बनून जाईल. घरामध्ये लावल्याने घरातील सदस्यांमध्ये परस्पर शांती राहते, प्रेम राहते. कोरफड लावल्याने घरात धनाची आवक टिकून राहते. कोरफडीच्या वापराने आरोग्य चांगलं राहतं. ही वनस्पती पूर्व दिशेला लावल्याने मनाला शांती मिळते. कोरफड घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापासून मात्र दूर ठेवा, म्हणजेच घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यात लावू नका, त्यामुळे त्याचे अशुभ परिणाम होऊ शकतात. घराच्या बालकांनी बाल बाल्कनीत किंवा बागेत कोरफडीचा गर ठेवणे वास्तुशास्त्रानुसार चांगलाच. त्याचा वापर केल्याने नकारात्मकता निघून जाते. कोरफड हे धन आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्याचा वापर केल्यास आर्थिक स्थैर्य नक्की मिळते. कोरफड वनस्पतीची काळजी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण त्याला आवश्यकतेपेक्षा जास्त पाणी देऊ नका. या झाडांना फारच कमी पाणी लागते, जास्त पाणी लागत नाही. जास्त पाणी दिल्याने याची पानं पिवळी पडतात आणि रोपाची व्यवस्थित वाढ होत नाही. मित्रांनो, कोरफडीचं रोप घरात लावल्यामुळे, अंगणात लावल्यामुळे काय काय फायदे होतात वास्तुशास्त्रानुसार ते आपण जाणून घेतलं. पण आरोग्याला सुद्धा कोरफडीचे असंख्य फायदे आहेत, हे सगळ्यांना माहिती आहेत का? पण ते फायदे नेमके कोणते आहेत याबद्दल मात्र तुम्हाला नक्कीच माहिती नसेल, ते आता जाणून घेऊया.
कोरफडीच्या गराने नियमितपणे मर्यादित म्हणजेच अगदी थोड्या प्रमाणात रोज जर सेवन केलं ना तर डायबिटीज, हाय कोलेस्ट्रॉल, हायपर टेन्शन सारख्या गंभीर आजारांचा सामना करण्याची वेळ येत नाही. पण मगाशी म्हटल्याप्रमाणे घराचं नियमित आणि मर्यादित अगदी थोडं थोड्या प्रमाणामध्ये रोज सेवन केल्यास गर घेतल्यामध्ये तर हा लाभ नक्की होतो. कोरफडीच्या रसामध्ये vitamin A, vitamin C, vitamin B twelve या सगळ्यासोबत फॉलिक ॲसिड हे महत्त्वाचे घटक असतात, जे आपल्या शरीरासाठी प्रचंड गरजेचे असतात. त्याचबरोबर मॅग्नेशियम, झिंक, लोह, कॅल्शियम, पोटॅशियम हे सगळं एखाद्या कोरफडीच्या पानांमध्ये असतं. म्हणजेच रोज कोरफड सेवन करणं हे आपल्यासाठी किती फायद्याचं ठरेल याचा अंदाज तुम्हाला आलाच असेल. अनेक प्रकारचे त्वचाविकार, रक्तविकार कमी होण्यास कोरफडीमुळे मदत होते. जळत असेल, भाजलं असेल, आग होत असेल, पित्त होणं अशा सगळ्या प्रकारच्या विकारांवर कोरफड उपयुक्त ठरते. तुम्हाला जर चटका बसला किंवा काहीतरी भाजलं की रिॲक्शन आली तर पटकन कोरफडीचं एक पान तोडायचं, त्याचा गर काढायचा आणि तो तुमच्या स्किनवर लावायचा. थंडावा मिळतो आणि स्किनवर आलेले रॅशेस कमी होतात. कोरफडीच्या गरामध्ये ऑलिव्ह ऑइल टाकून ती त्वचेला लावल्यास काळेपणा कमी होतो, सुरकुत्या कमी होतात, पिंपल्सवर सुद्धा हे चांगले औषधी उपयोग होतो. मित्रांनो, सनबर्नसारख्या समस्यामध्ये उन्हाने जर त्वचा काळवंडली तर त्यावर सुद्धा कोरफडीचा हा गर अत्यंत उपयोगी ठरतो. आणि कोरफडीचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग सगळ्यांना माहिती आहे की तो केसांचा आरोग्य सुधारण्यासाठी होणारा उपयोग. म्हणून तर केसांच्या संदर्भात जी प्रोडक्ट्स असतात त्यामध्ये कोरफड असल्याचा दावा केला जातो. ताजा कोरफडीचा गर जर तुम्ही केसांना लावला तर केस गळती थांबते, केस दाट होतात, मजबूत होतात. फक्त या गोष्टींमध्ये नियमितता हवी, कारण आज लावल्यावर एक एक महिन्यानंतर लावल्यास याचा फायदा तुम्हाला होणार नाही. आठवड्यातून कमीत कमी एकदा तरी नियमित तुम्ही कोरफडीचा गर लावला पाहिजेत. हळूहळू केसांचा पोत सुधारतो, केसामध्ये झालेली सुधारणा तुम्हाला जाणवते. कोरफडीचा रस केसांना लावल्यामुळे केसातील कोंडासुद्धा कमी होतो. आठवड्यातून कमीत कमी दोन ते तीन वेळा कोमट खोबरेल तेलामध्ये कोरफडीचा रस लावून त्या तो केसांच्या मुळांना लावल्यास केसांना आरोग्य प्राप्त होते. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की कोरफडीचं रोप लावणं हे तुमच्या वास्तुशास्त्राच्या दृष्टीने तर महत्त्वाचं आहे, पण तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर अशा या कोरफडीचे आरोग्यासाठी असंख्य फायदे आहेत.
परंतु ज्यांना गंभीर आजार आहे त्यांनी कोरफडीचं सेवन करण्याआधी आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. कोरफडीला संस्कृतमध्ये कृतकुमारी म्हणतात आणि इंग्लिशमध्ये ॲलोवेरा म्हणतात. अशी ही बहुगुणी असलेली कोरफड तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नक्की तुमच्या कुंडीमध्ये लावा. अशी ही बहुगुणी कोरफड तुमच्या घरात तुमच्या वास्तूत असणं अत्यंत शुभ आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.